नमस्कार, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. एक नजर Headlines वर. लोकसभा निवडणुकांच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान गुरुवारी पार पडलं. या टप्प्यात इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील मतदानाची टक्केवारी कमी दिसून आली. दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रात सरासरी एकसष्ट पूर्णांक सात नऊ टक्के मतदानाची नोंद झाली. राज्यामध्ये बीडमध्ये मतदानाला सर्वाधिक प्रतिसाद मिळाला. या ठिकाणी चौसष्ट पूर्णांक पाच आठ टक्के मतदानाची नोंद झाली, तर बुलढाणावासियांनी मतदानाला सर्वात कमी म्हणजेच सत्तावन्न पूर्णांक नऊ पाच टक्के प्रतिसाद दिला. ओडिशामध्ये पंतप्रधान narendra modi यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी करणाऱ्या I A S अधिकाऱ्याला निवडणूक आयोगाने बुधवारी निलंबित केले. यावरून माजी निवडणूक आयुक्त डॉक्टर एस वाय कुरेशी यांना निवडणूक आयोग आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधला आहे. narendra modi सतत आचारसंहितेचे उल्लंघन करत आहे आणि निवडणूक आयोग त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचे डॉक्टर एस वाय कुरेशी यांनी ट्विटरवरून म्हटले आहे. पंतप्रधान narendra modi आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा या दोघांच्या विरोधात महाराष्ट्रभरात दौरे करून त्यांना मत न करण्याचे आवाहन मनसे अध्यक्ष राज ठाकरे करत आहे. यापूर्वी नांदेड, सोलापूर, इचलकरंजी, सातारा आणि काल पुण्यात त्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. गुजरातमध्ये कथित गोरक्षकांनी घातलेला हैदोस, मागासवर्गीयांवर झालेले हल्ले आदी मुद्द्यांवरून राज ठाकरे यांनी मोदींवर तोफ डागली. मोदींनी माढ्याच्या सभेत मी ओबीसी असल्यामुळे माझ्यावर टीका करताहेत असे म्हटले होते. यावर राज ठाकरेंनी मोदींवर निशाणा साधत म्हटले आहे की ओबीसी कार्ड खेळून पुन्हा एकदा राजकारणात मोदी जातीयवादाचे विष पेरत आहे. गांधी परिवाराने देशासाठी बलिदान दिले आहे. या परिवाराने देशाला काय दिले हे विचारण्याचा नैतिक अधिकार narendra modi यांना नाही. मोदी हे वारंवार गांधी व पवार यांच्या कुटुंबाबद्दलच बोलत आहेत. मोदींनी आमच्या कुटुंबाकडे पाहू नये, आम्ही समर्थ आहोत. ज्यांना कुटुंबच नाही त्यांनी दुसऱ्यांच्या कुटुंबावर बोलू नये, अशी सडकून टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी मोदींवर केली आहे. बुधवारी रात्री साडेदहा वाजता शेवटच्या विमानाचे उड्डाण रद्द केल्यानंतर एअरवेजने आपली सेवा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे जेट अनिश्चित काळासाठी जमिनीवरच राहणार असल्याचे सा-, समजते आहे. आर्थिक अडचणीत सापडलेल्या जेटला बँकांनी चारशे कोटींची आपत्कालीन मदत देण्यास नकार दिल्याने जेट जमिनीवर आले आहे. त्यामुळे आगाऊ बुकिंग केलेल्या हजारो प्रवाशांचे पैसे अडकले जाणार आहे. तसेच जेटच्या सुमारे वीस हजार कर्मचाऱ्यांवर बेकारीची कुऱ्हाड कोसळण्याची शक्यता आहे. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा HW Marathi. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी एच डब्ल्यू मराठीचे ॲप डाउनलोड करा. नमस्कार.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.